गेली अनेक वर्ष कायम कर्मचाऱ्यांच्या रिक्त ठिकाणी तुटपुंज्या वेतनावर काम करीत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांना आर्तसाद घातली आहे. आम्हालाही सेवेत कायम करून घ्या अशी मागणी महाराष्ट्र कंत्राटी वीज कामगार संघाच्या वतीनं कोल्हापूर येथील उपोषणस्थळी देण्यात आली. पाच टप्प्यात चाललेल्या या आंदोलनात आज कोल्हापूर ग्रामीण विभाग दोनच्या वतीनं महावितरण मुख्य कार्यालय ताराबाई पार्क या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. यावेळी जय माळी, अमर लोहार, राजेंद्र धाले, किरण माळी आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे आंदोलन पार पडलं. कोल्हापूर झोनमधील पाच पाच डिव्हिजनकडून रोज एक दिवस असं हे आंदोलन सुरू असून यामध्ये संघटनेचे प्रामुख्याने समान काम समान वेतन, रानडे समितीची शिफारस मान्य करून एन एम आर पद्धतीने कायमस्वरूपी सामावून एन एम आर पद्धतीनं कायमस्वरूपी सामावून घेणं, ठेकेदार विरहित रोजगार द्यावा, मागील पत्रव्यवहार आणि तक्रारी यांची दखल घेत योग्य ती कारवाई करून कंत्राटी कामगारांना न्याय द्यावा अशा मागण्या केल्या आहेत. हे आंदोलन दुसऱ्या टप्प्यातील असून तिसऱ्या टप्प्यात सरकारातील मंत्र्यांवर घरावर मोर्चा, चौथ्या टप्प्यात सर्व वीज कामगारांना एकत्र करून नागपूरमधील आमरण उपोषणासाठी तयारी, तर पाचव्या टप्प्यात उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी कोल्हापूर ग्रामीण विभाग दोन मधील सर्व शाखा कार्यालयाअंतर्गत कर्मचारी उपस्थित होते. आज आपल्या साखळी उपोषणाला भारतीय मजदूर संघ जिल्हा सचिव प्रवीण जाधव, वरिष्ठ अधिकारी भगवान खाडे यांनी भेट देऊन आपल्या वीज कंत्राटी कामगारांना योग्य असं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्यांचे आपल्या संघटनेच्या वतीने आभार मानण्यात आले. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.